तो कशामुळे मारला?
कशामुळे मारले? त्याला फसवून नेला आणि तिथं मारून
हा,
असं नाही करायचं.
टाकलं. आम्ही विचारलं की का मारलं त्याला, कशासाठी? तर 5.5 लाख रुपये सुपारी द्यायचं कारण काय? तर म्हणे की आणि आरोपी सुटले, पण आम्हाला न्याय नाही भेटला. आम्हाला दस साहेबांना सांगितलं की एवढं एवढीसा दगड मारला, तुमचा भाऊ मरून पडला.
फक्त एवढं एवढं कुठे दगड आहे, कसं मारला?
मारून पुरला होता
फोटो दाखवते.
कुठल्या कुठल्या पोलीस स्टेशनला?
काही. हेच आपल्या पोलीस स्टेशन फलटण.
फलटण.
शहरीला.
मग काय पोस्टमार्टम वगैरे?
काहीच मिळालं नाही आम्हाला अजून.
आम्हाला काहीच नाही अजून, आम्हाला माहिती नाही तोपर्यंत आरोपी बाहेर आहे.
प्रकरण काय आहे?
घडलंय असं की हा मुलगा कामाला होता.
तिथं आहे आत
छाया दे मला तो कागद तिथं.
संध्याकाळच्या वेळेला इथं आपल्या
हे
नाना नानी पार्क.
कुठले पार
गौरी बबन खुडे आहेत, यांचा भाऊ आहे, यांच्या भावाचा खून झाला या परिसरामध्ये आणि ती आरोपी सगळे सुटले. त्यांचा पोस्टमार्टमचा रिपोर्ट काय मिळालाच नाही यांना.
मिळालेलं नाही.
आणि विशेष म्हणजे हे सगळं एक त्याच पोलीस स्टेशनच्या हद्दीत आहे. ही प्रकरणं फार भयंकर आहेत की एका पोलीस स्टेशनच्या हद्दीत पुन्हा पुन्हा प्रकरणं येतात. आणि या माऊलीचा भाऊ जेव्हा गेलेला आहे तेव्हा महाडिक आहे, ज्या महाडिकांवर माझे अनेक आरोप आहेत.
मुलगी आहे.
तर हा तो भाऊ आहे,
हा, ही बाळा इथे इकडे इकडे.
मारून ते मारून त्याला पुरून टाकलं. हे बघा, हे पोलीस स्टेशन तिथं गेल्यानंतर हे सगळं मिळालं.
त्याला फक्त अर्धा पाय त्याचा दिसला.
इथे.
ताई, थोडं थोडं दाखवतो फोटो. खाली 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 घ्या ना थोडं. राहू दे, राहू दे तसं.
अशा परिस्थितीत पोलिसांनी एवढी चौकशी केली नाही आणि आम्हाला सांगताना सांगितलं की एवढा दगड इथं लागल्यामुळं जीव गेलाय त्याचा.
आणि अशा अनगिनत कहाण्या इथे आहेत.
आता हे एका एका दगडाने जीव करून पुरतेली का माणसं?
काय माझं
आता ते 2006 मध्ये, 6 महिन्यात
हे माझं जून मध्ये काल पण झालं, ते कुऱ्हाडी घेऊन आला काल इथल्या पोलीस स्टेशनला मला
ती या 10 तारखेला 4 महिना होत्या.
10 तारीख 6वा महिना
कुठलं पोलीस स्टेशन?
ग्रामीण पोलीस स्टेशन फलटण.
दिली होती सातारला.
फलटण ग्रामीण पोलीस स्टेशन.
हा, PSI पाटीलनं खरी फिर्याद घेतली नाही, त्याचे सगळे माणसं बोलवून घेऊन मला बाहेर काढलं.
इथं बी दिली, सातारला बी दिली. पीएम ग्रुपचा आणला नाही तो आता हे जे काय केलं
मी अगोदर गेला आणि उलट माझ्या
हे संपदा मुंडे प्रकरणातले पाटील आणि हे पाटील एकच आहेत.
एकच आहे, ते एकच आहेत. आणि सुनील महाडिक पण ह्या माझं प्रकरण जूनमध्ये जे FIR झालं त्यावेळेस सुनील महाडिक होते आणि त्यांनी पण मला बोलवून म्हणजे दाब देऊन तू प्रकरण मागं घे, राजकीय दबावाखाली येतीस का, खोटं बोलती म्हणून मला त्यावेळेसही त्यांनी दाब दिला. आणि हे पूर्ण मी हां, शीतल विकास लंबाते, राहणार उपळवे. माझे चुलत दीर BJPचे कार्यकर्ते आहेत. माजी खासदार रणजित नाईक निंबाळकर यांचे कार्यकर्ते, 2014मध्ये सरपंच होते आणि त्यांनी आमची स्वतःची जागा आहे, त्या जागेच्या आमच्या जागेच्याच कडेने कंपाऊंड घालवते. त्यावेळेस मी आडवी गेल्यावर त्यांनी माझ्या पोटात लात घातली, मारहाण केली आणि मग मी त्यावेळेस ग्रामीण पोलीस स्टेशन फलटण येथे गुन्हा दाखल केला, तर त्यांनी त्या FIR वर काही कारवाई केलेली नाही.
आम्हाला तर मॅडम आम्ही भाकरी कालवून खातो, आम्हाला ह्याच्या पलीकडे काय नाही. मग 4.5 लाख रुपये सुपारी द्यायचं कारण काय हे सुद्धा आम्हाला माहिती नाही. तोपर्यंत आज तो बाहेर.
आणि काल गेल्या रविवारी इथं मुख्यमंत्र्याची सभा असताना आम्ही नवरा बायको आलो होतो, त्यावेळेस आमचा ऍक्सिडेंट झाला म्हणून माझा भाऊ, माझे दोन मेहुणे आणि बहीण मला नातेवाईक माझे बघण्यासाठी आले. तर काल सकाळी पाणी सकाळी 7 वाजता आलं, भरत असताना त्या डायरेक्ट राजेंद्र फक्कड लंबाते आणि त्याचे सगळे साथीदार डायरेक्ट तलवार दगडानं मारहाण केली आणि तो कुऱ्हाड घेऊन मारण्यासाठी आला आणि म्हणला ह्यांना की तुझ्या मेहुण्याला बाहेर काढ, तुझ्या बायकोला बाहेर काढ, त्यांना मारतोच हाणतोच. आणि मी त्याचे व्हिडिओ सुद्धा काढलेले आहेत, माझ्याकडे व्हिडिओ आहेत. आणि मी 112ला फोन केला, गाडी बोलून घेतली, ती अर्धा पाऊण तासानं गाडी आली आणि मी 9 वाजताच पोलीस स्टेशनला होते. त्यांनी मला बसवून घेतलं, तासभर बसवून घेतलं असताना सुद्धा त्यांनी माझी फिर्याद घेतली नाही. म्हणले त्यांना सगळ्यांना बोलून घेतलं आणि बोलून घेतल्यानंतर त्यांनाच आतमध्ये घेतलं. आणि माझे मिस्टर शिकलेले नाहीत, त्यांना बोलायचं कळत नाही. तर का ह्याच्यात मी
एक मिनिट थांबा.
हा आणि तलवार डायरेक्ट घेऊन त्याची सगळी राजेंद्र पकड लंबाते त्याची सगळी माणसं
सगळ्यांना शेअर करा.
ते खाली घे ना मोबाईल, डायरेक्ट खाली घे. हां असं, हां.
दगड हाणतोय मारून. तरी PSI Patil मला म्हणतो त्यात कुठं तलवार दिसती की तुझाच भाऊ रिव्हॉल्वर घेऊन आला होता, त्याच्या गाडीची तपासणी करायची आणि त्यांनी माझी फिर्याद नोंदवून घेतली नाही. आणि त्या पोलीस स्टेशनला मला एवढी गलिच्छ वागणूक देण्यात आली. त्याची सगळी माणसं, आमच्या गावचे सरपंच विक्रम गोरख लंबाते त्यांना पण बोलवून घेतलं, त्याची सगळी माणसं आतमध्ये बसवली.
कोणत्या पक्षाचे लोक आहेत सगळे?
सगळे BJPचे आहेत, BJPचे सगळेजण.
ते महत्वाचं.
एकंदरीत सगळ्याची तक्रार तुम्हीच घेणार आहे का? हा,
हा
रिपोर्ट कुणाकडे ताई?
सगळ्यांची तक्रार एकत्रच नोंदवणार आहे?
नाही नाही, आता ही अशी अनगिनत प्रकरणं आहेत, लक्षात घ्या.
रिपोर्ट तुमच्याकडेच ठेवायचं.
मी पुन्हा पुन्हा म्हणते की माझा
ताई, एकच मिनिट.
ए माईक आहे ना, माईक माईक माईक.
ताई, एकच मिनिट आहे. ताई, एक मिनिट. ताई, ही सगळी तक्रारदार आहे.
नाही पूर्ण
ए, बाहेर ये.
तिकडून ये दीदी, तिकडून ये.
अरे जरा मागे चल ना, मागे चल ना, मागे चल, गडबड आहे का?
हिला पुढे घ्या, हिला पुढे घ्या, हिचं काय बघा.
हे काय प्रकरण आहे?
ताई, थेट पोलीस स्टेशनला जातायत का तुम्ही? तुमच्यासोबत
आता आम्ही इकडनं निघत आहोत. आम्ही काही गाड्या यायच्या, फोन खूप सारे येत होते म्हणून थांबलो होतो. खरं तर आपण कुठेही कसलंही नियोजन केलेलं नव्हतं. एक छोटी फेसबुकची पोस्ट टाकली होती की आलात तर तुमच्यासह चांगला प्रतिसाद मिळाला आणि सबंध राज्यातनं, म्हणजे अहिल्यानगर असेल, नाशिक असेल, मुंबई असेल, पुणे असेल, कल्याण असेल, इकडे संभाजीनगर आहे किंवा धाराशिव आहे, लातूर आहे, बीड आहे, नांदेड आहे, परभणी, अशा सगळ्या सोलापूर, अशा सगळ्या जिल्ह्यातनं लोक इथं पोचली आणि या इथली अनेक प्रकरणं गेली 4 दिवस जमा होत होती. तर ह्या सगळ्यांच्या संबंधाने पोलीस स्टेशनला बोललं पाहिजे. माझ्या कामाची चौकट एवढीच आहे. मी पुन्हा सांगितलं पाहिजे, मला इथल्या काय म्हणता येईल की कुठल्याही कुरघोड्यांच्या राजकारणाशी काही घेणं देणं नाही. मला इथल्या तुमच्या पॉलिटिकल स्कोअर सेट करण्याचा जे काही कोणाचा असेल तर त्याच्याशी आम्हाला काही घेणं देणं नाही. आमचा कन्सर्न एवढाच आहे की फलटण पोलीस स्टेशन छळछावणी झालेली आहे. फलटण पोलीस स्टेशनमधले अधिकारी नेमके कुणाच्या प्रभावाखाली असतात ते अशा पद्धतीने, म्हणजे एक खून होतो आणि 4 महिन्याच्या आत आरोपी सुटतो आणि त्याचा साधा पोस्टमार्टम रिपोर्ट त्यांच्या नातेवाईकांना मिळत नाही. अशा एक ना अनेक अनगिनत घटना आहेत. त्या घटना मी बैजवार पुन्हा एकदा मांडेन तिकडे. पण ह्या सगळ्यांमध्ये संपदा मुंडे या एका प्रकरणाच्या निमित्ताने या सगळ्या केसेस निघालेल्या आहेत. आता या सगळ्या केसेसमध्ये संपदा मुंडेंच्या संबंधाने आम्ही उच्च न्यायालयाच्या देखरेखीखालची उच्चस्तरीय समिती, न्यायालयीन चौकशी समितीची आमची अपेक्षा आहे. एक अधिकारी आपण देखरेखीसाठी नेमाल तर तो चालणार नाही, कारण एका अधिकाऱ्याने एवढं मोठं गूढ आणि हा इतका सगळा राजकीय प्रभाव तोडून काढणे शक्य नाही. सो एक न्यायालयीन चौकशी समितीची अपेक्षा आहे एक. दुसरं असं, 4 पानी जे पत्र आहे त्या पत्राला तो सगळ्यात मोठा कारवाईचा आधार व्हावा. या पत्रामध्ये उल्लेख केलेल्या व्यक्तींची नावे आणि तिला नेमकं मृत्यूचं नेमकं तिच्या कारणं काय होती, मृत्यूपूर्व जबाब म्हटलं तरी चालेल की या 4 पानी पत्राला मृत्यूपूर्व जबाब म्हणून ग्राह्य धरण्यात यावं. तिसरी महत्त्वाची गोष्ट, ज्या पद्धतीने तिच्या मृत्यूनंतरही एक छळवणूक करत तिच्या चारित्र्यावर शिंतोडे उडवण्याचा प्रयत्न केला गेला, हा अश्लाघ्य प्रयत्न थांबवून जे काही आहे ते तात्काळ थांबवलं गेलं पाहिजे आणि ज्या संविधानिक पदावरच्या जबाबदार व्यक्तींनी हे केलेलं आहे त्यांना ताबडतोब पदावरून पायउतार सुद्धा करावं लागेल.
ठीक आहे.